Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातल्या चेदणी कोळीवाडा या ठिकाणी. गेले 10 वर्ष श्री पिंपळ छाया इच्छापूर्ती गणेश मंदिराचा 10वा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होतोय. माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर हे स्वयंभू मंदिर खऱ्या अर्थानं संपूर्ण आमच्या ठाणे शहरामध्ये एक स्वयंभू असणारं श्री पिंपळ छाया इच्छापूर्ती गणेश मंदिराचा हा 10वा वर्धापन दिन संपन्न होतोय. त्या अनुषंगानं आज आपल्याला पालखी सोहळा बघायला मिळतोय. त्याचबरोबर गेले अनेक वर्षांची परंपरा जपणारे हे मंडळ, महाराष्ट्रामध्ये आपण अनेक मंडळं बघतो, त्या मंडळामध्ये अनेक पदाधिकारी आपण बघतो, पण महाराष्ट्रातलं हे पहिलं मंडळ आणि पहिलं हे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा कुठलाही पदाधिकारी नाहीये. त्या मंडळाचं वेगळं पण संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपल्याला वेगळं बघायला मिळतंय. आणि म्हणून या ठिकाणी आपण अनेक वर्षांची परंपरा आपण पाहिलं जातो, कारण 2002 साली ज्यावेळी नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीचा प्रवास सुरू झाला त्यावेळी आम्ही हे सगळं कव्हर करत होतो. आज जरी 10 वर्षाचा जरी कालखंड लोटला असेल तरी मात्र ही गर्दी, अथांग जनसागर आपणाला ह्या ठिकाणी बघायला मिळतोय. ही संपूर्ण आपणाला रांगा ज्या बघायला मिळत आहेत तर आपणाला महाप्रसादासाठी लोकांच्या रांगा लागलेल्या आहेत. जवळजवळ 3000हून अधिक भाविक आहेत तो यासाठी महाप्रसादासाठी आपणाला लोकांच्या लागलेल्या लाईन बघायला मिळत आहे. ही संपूर्ण जी मंडळी आपल्याला बघायला मिळते, खऱ्या अर्थानं ही सेवेकरी मंडळी आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रातलं हे जे पहिलं मंडळ आहे की तिथं कोण अध्यक्ष नाहीये ना कोण पदाधिकारी नाहीये. आणि म्हणून गेले अनेक वर्षांची परंपरा जपणाऱ्या मंडळाच्या जे कार्यकर्ते आहेत, हे सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचूया. महाराष्ट्रामध्ये सण संस्कृतीचा, सण इथल्या परंपरेचा, मात्र महाराष्ट्रातली संस्कृत्याचं एक आगळं वेगळं दर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमच्या नवकेसरीचा छोटासा प्रयत्न. आणि म्हणून नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आम्ही माझ्या पाठीमागे आपण जर बघाल तर हे सगळे भक्त मंडळ आहेत. महाराष्ट्रामधल्या अनेक आपण मंडळ बघतो, अनेक आपण संस्था बघतो, त्याच्यामध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष असतात, पण मात्र इथं सगळे आपणाला सगळे सेवेकरी आणि कार्यकर्ते बघायला मिळतात. महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्रातल्या मंडळामध्ये सर्वोत्कृष्ट म्हणून यांना मानलं जातं. सर्वप्रथम आमच्या बंधूकडे जातोय. बंधू, अनेक अनेक वर्षांची परंपरा आहे. चेंदणी कोळीवाडा म्हणलं की इथं भूमिपुत्रांचं गाव म्हणून ओळखलं जातं. गेले 10 वर्ष आपण ही सेवा करताय. लोकांच्या एवढा प्रचंड मोठा महाप्रसादासाठी रांगा लागतात. हे सगळं वैभव पाहता आपण समाजसेवेचं लावलेलं छोटंसं रोपटं आहे. विविध कार्यक्रम आपले पाहिले, महाराष्ट्रातले सण संस्कृती आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करता. हे सगळं वाढतं वैभव पाहून काय आनंद होतो?
खूप आनंद होतो आम्हाला. गेली 43 वर्षापूर्वी हे मंदिर छोटंसं बांधण्यात आलेलं आहे. छोटंसं म्हणजे 3 फुटाचं. आणि आज 43 वर्षापूर्वी बांधलेलं मंदिर आज एवढा मोठा उत्सव साजरा करतो. अख्खा कोळीवाडा याच्यात भाग घेतो. प्रत्येक घरातली बाई इथे येते, जेवण करून जाते. आणि हे मंदिर, हा गणपती आमचा सर्वांना नवसाला पावणार आहे. लोकांना सांगायला लागत नाही. कल्याण, डोंबिवली असो किंवा वाशी असो, सगळीकडे लोक येतात, स्वखुशीने पावती फाडतात. या मंदिरात गेले 10 वर्ष, 10 वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आमच्या गणपतीला पाया पडायला आले, नवरात्र गणपती उत्सवला आले आणि त्यांच्या हे नजरेत आलं की देऊळ छोटं आहे आणि गाड्या जाताना इकडे पाणी उडते. त्यांनी तात्काळ याला निधी मंजूर केला आणि फटकन 1.5 महिन्यात हे मंदिराचे जीर्णोद्धार माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी याचा जीर्णोद्धार केला. आणि गेली 10 वर्ष आम्ही हा सण साजरा करतो. सर्व लोक, सर्व सांगायला लागत नाही. आम्ही सर्व जण इथे आमच्या मंडळात या मंदिराचा कोणी अध्यक्ष नाहीये, कोणी उपाध्यक्ष नाही किंवा कोणी खजिनदार नाही. हे एकमेव मंडळ असेल जगामधलं किंवा महाराष्ट्रामधलं की इथे कोणी पदाधिकारी, आम्ही सर्व सभासद आहोत, सगळे अध्यक्ष आहोत. इथे कोणी आमच्या इथे अध्यक्ष नाही किंवा काही नाहीये. आम्ही सर्व एकत्र मिळून या दिवशी येतो आणि हा उत्सव साजरा करतो.
जगाच्या पाठीवरती हे पहिलं महाराष्ट्रातलं जे मंडळ आहे की तिथं कोण अध्यक्ष नाहीये, कोण उपाध्यक्ष नाहीये, पण मात्र इथं कार्यकर्ते म्हणून काम करतात. आणि आज आपण बघतो हे वाढतं वैभव जे आपल्या लक्षात येते. माझ्याबरोबर बंधू जोडलेले आहेत. बंधू, ह्या सगळ्या आपल्या लोकांचा, तरुणांचा एकोपा, आपल्यानंतर जी पिढी निर्माण होते ती सुद्धा मुलं एकोप बघायला मिळतोय. आणि हे दिवसेंदिवस हे सगळं वाढतं स्वरूप, माणसं जोडली जातात. माणसाला माणूस जोडले की माणूसच एक सुंदर नातं तयार होतं. पण आपण जी माणसं जोडली, तरुण पिढी जोडली, काय आनंद होतोय?
तर ही तरुण पिढी ह्याच्यामुळे जुळली की आम्ही सर्व वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे, वेगवेगळ्या गावची लोक आहेत, पण हे आमचं गाव असल्यासारखं आम्ही सर्व एकोप्याने येतो. हा जो वर्धापन दिन असतो, गेल्या 2 महिन्यापासून आम्ही याची तयारी करतोय की बाबा तू हे कार्यक्रम कर, तू हे काम हातात घे, हे ते कर. जसं मामा आमचे बोलल्यापर्यंत आम्ही सर्व मंडळाचे अध्यक्ष, कोणी कार्यकर्ता नाही किंवा असं हे नाही की बाबा तू हे काम कर ते कर, सगळं जबाबदारीने इथे काम करतो. तुम्ही बघितलं असेल आमचा जो भंडारा आहे सुमारे 5000 लोकांचा भंडारा इथे आम्ही हे करतो आणि हे सगळं आम्ही लोकवर्गणीतून करतो. आम्ही सर्व सभासद वर्गणी काढतो इथे, ठीक आहे. आणि जी लोकवर्गणी येतो त्याच्याने आम्ही हा मोठा सण साजरा करण्याचा प्रयत्न करतो.
आता एक माझा एक छोटासा प्रश्न आहे. हे रस्त्याच्या कडेला लगत असणारं मंदिर आहे. प्रचंड या ठिकाणी अनेक लोक दूरवरून येतात, पण तरी देखील मात्र अतिशय सुंदर पद्धतीचं आपण ट्रॅफिकचं नियोजन केलेलं असतं.
हे कसं शक्य होतं?
हेच बोललो की ह्याच्यासाठी एक नियोजन असतं. आम्ही 2 महिन्यापासून तयारी करतो. ट्रॅफिकचं काम तुम्ही बघणार, भंडाऱ्याचं काम तुम्ही बघणार, पालखीचा कार्यक्रम, आम्ही एक सगळं टीम वर्क म्हणून आम्ही हे सगळं करतो. त्याच्यामुळे तुम्ही दिसलं असेल एवढा मोठा बिझी रस्ता असून देखील 2 मिनिटासाठी पण जास्त काही ट्रॅफिक झाली नाही. इथे तुम्ही मंदिरात बघितलं असेल की पूर्ण ईस्ट मधून वेस्ट मधून देखील लोक मोठ्या श्रद्धे भावनेने, जसे मामा बोलले की आमच्या लहानपणापासून आम्ही बघतो, आम्ही 10वीला जाताना 12वीला जाताना देवाच्या पाया पडून जायचो की आम्हाला हे करू दे. त्याच्यामुळे आम्हाला ते लहानपणापासून हे राहिलं की हा गणपतीच्या पाया पडून आमचं सगळं कार्यक्रम सुरू होईल. जसं की आमचं दहीहंडी असेल किंवा काही कार्यक्रम असेल, इथे आम्ही पहिला मानाचा गणपतीला आमचा मान देऊन पुढचे कार्यक्रम आम्ही साजरे करत असतो. आणि त्याच्यामुळे आम्ही हे सगळं आमचं कुटुंब, जसे की जत्रा कशी गावची असते तसं हे छोटंसं जत्राचं स्वरूप देऊन आम्ही हा कार्यक्रम साजरा करण्याचा प्रयत्न करतो.
आणि म्हणून चेदणी कोळीवाड्यामध्ये आपणाला जत्रेचं जे स्वरूप बघायला मिळतंय, माझ्यावर दुसरे बंधू जोडले आहेत. बंधू, माझा एक प्रश्न आहे की नेहमी आपण सर्व लोक एकत्र काम करता किंवा आपण वेगळं ते जेवणाचं एक नियोजन होतं. हे जेवणामध्ये प्रत्येक वेळेला आपणाला जो प्रसाद दिला जातो, प्रसादाला एक वेगळी चव असते. हे वेगळे पण काय असतं?
इथे प्रसाद आहे म्हणजे नेहमी.
खऱ्या अर्थानं आपण बघितलं या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत ते आपणाला भावूक झालेले बघायला मिळतंय. पण गेले 10 वर्ष समाजसेवेचा लावलेलं रोपटा आहे, त्याचा प्रचंड मोठा आपणाला वटवृक्ष बघायला मिळतोय. इथं देव आहे, भाव आहे, हजार वर्षांची परंपरा आहे, पण मात्र कोळी बांधवांच्या संस्कृतीचं आगळं वेगळं जतन करणारा हा उत्सव आहे. तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंडळांनी या मंडळाचा आदर्श घेणं आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा Nav Kesariचा छोटासा प्रयत्न. कॅमेरामॅन सीमा राजपूत समय, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.
गणपती बाप्पा!